Jayant जान्हवीच्या आयुष्यात येणार नवा पाहुणा, जान्हवी होणार आई. Jayantला पचवेल का हे सत्य? lakshmi niwas मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते, तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच मालिकेत रोजच नव्याने Jayantचं नवीन रूप बघायला मिळतं आणि अशातच आता जान्हवी देणार आहे Jayantला एक गोड सरप्राईज. प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळते की जान्हवी पूर्ण घर खूप छान सुंदर असं सजवते. Jayant घरी येतो तेव्हा तिला विचारतो की हे सगळं काय आहे, तेव्हा जान्हवी त्याला म्हणते सरप्राईज, कारण आज मी तुला सगळ्यात गोड बातमी देणार आहे. Jayant विचारतो की काय झालं, तेव्हा ती म्हणते की आता आपल्या घरी कुणीतरी एक नवा पाहुणा येणार आहे. Jayant रागावतो आणि तिला विचारतो की कोण येणार आहे आता आपल्या घरी, त्यावर जान्हवी त्याला म्हणते की एक छोटा गोडूला असा Jayant किंवा क्यूट अशी जान्हवी आपल्या घरी येणार आहे, आपण दोघं आई बाबा होणार आहोत. आणि हे सांगताना जान्हवी खूप खुश असते, पण Jayant मात्र रागावलेला आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Jayant आणि जान्हवीच्या आयुष्यात येणारा हा नवा पाहुणा Jayantचं रूप बदलेल का, की Jayant आपल्याच बाळाचा स्वीकार करणार नाही. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.